श्री.दिनेश मुंबईचे रहिवासी, ब्रोंकायटीसने त्रस्त होते. त्यामुळे त्यांना वारंवार सर्दी, खोकला, खोकताना रक्त पडणे, अशक्तपणा आणि वजन कमी होणे असे अनेक त्रास जाणवत होते.
माझं नाव दिनेश. मी सर्दी, कफ या आजाराने त्रस्त होतो. तसेच मला bronchitis डिसीजचं मला निदान झालं. त्यानंतर मी तसेच मला या कफमधून माझ्या रक्त वगैरे येत होतं. मला असं थकवा बिकवा खूप जाणवत होता. मी अनेक ॲलोपॅथिक उपचार केले, पण मला त्याच्याने काही फरक पडला नाही.
बराच काळ विविध उपचार घेतल्यानंतरही त्यांच्या प्रकृतीत काहीच सुधारणा होत नव्हती. शेवटी त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले आणि उपचार सुरू केल्यानंतर अवघ्या एका महिन्यातच त्यांना त्यांच्या तब्येतीत मोठ्या प्रमाणात बदल जाणवला.
मी अनेक यूट्यूब, फेसबुक या माध्यमाद्वारे मला मॉडर्न होमिओपॅथीची माहिती मिळाली. या माहितीमुळे मी डाय मी दादर ब्रँचला मॉडर्न होमिओपॅथीमध्ये व्हिजिट केलं. तिथे मला उपचार मिळाले व त्यांनी मला व्यवस्थित प पद्धतीने व साध्या सरळ सोप्या पद्धतीने मला या उपचार कसे करायचे आहेत आपल्याला हे त्यांनी मला सांगितले. त्यांच्या <clears throat> उपचारामध्ये मी एक महिना मला याच्यामध्ये एक महिन्यामध्ये भरपूर असा फरक मला पडला. माझ्या वजन वाढलं, तसंच माझ्या कफमधून येणारे रक्त बंद पडलं. तसेच मी मानसिक तणाव मुक्तसुद्धा झालो. तर मॉडर्न होमिओपॅथीचे मी भरपूर धन्यवाद करतो. तसेच इकडच्या असणाऱ्या स्टाफ यांच्यासुद्धा मी धन्यवाद करतो.
आता त्यांचा त्रास पूर्णतः दूर झाला. त्यांचे वजन वाढले, अशक्तपणा नाहीसा झाला, खोकताना रक्त पडणे थांबले. आता ते संपूर्णपणे निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.